जेव्हा तुम्ही तुमच्या शिक्षक खात्यांमध्ये लॉग इन कराल तेव्हा तुम्ही मुखपृष्ठावर पोहोचाल, ज्याला शिक्षक डॅशबोर्ड म्हणतात. इथे उजवीकडे वरच्या बाजूला नवीन वर्ग जोडा यावर क्लिक करून आपण सुरुवात करूया. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दोन पर्याय दिसतील. तुम्ही तुमच्या वर्गाचं नाव तुमच्या आवडीनुसार किंवा सोयीनुसार ठरवू शकता. तुम्ही शिकवत असलेल्या इयत्ता, तुकडी आणि शैक्षणिक वर्षासह तुमच्या वर्गाचं नाव देण्याची आम्ही शिफारस करतो. उदाहरणार्थ 6वी अ 2023-24. पुढे वर क्लिक करा आणि नंतर तुम्ही ज्या इयत्तेला शिकवत आहात त्या इयत्तेचा अभ्यासक्रम निवडा. समजा तुम्ही 6व्या इयत्तेचे गणिताचे शिक्षक आहात, तर 6व्या वर्गाच्या गणिताव्यतिरिक्त विद्यार्थ्यांचे मागील वर्षाचे मूलभूत संकल्पनांची उजळणी करण्यासाठी इयत्ता 5वी आणि हुशार विद्यार्थ्यांना अजून पुढचा अभ्यास देण्यासाठी इयत्ता 7वीचा अभ्यासक्रम सुद्धा जोडू शकता. तुम्ही कोणत्याही वेळी कोणत्याही इयत्तेचे विषय जोडू किंवा काढू शकता. इथे बरेच विषय उपलब्ध आहेत, म्हणून खाली स्क्रोल करण्याचे लक्षात ठेवा. स्मार्टफोन वापरकर्ते नवीन वर्ग जोडण्यासाठी समान प्रक्रियेचं अनुसरण करू शकतात. जर तुम्ही आधीच Google Classroom वापरत असाल तर तुम्ही Google Classroom तुमचा वर्ग आयात करावर क्लिक करू शकता. इथे आपण आपले Google Classroom सोबत अकाउंट लिंक करून तुमचा वर्ग निवडू शकता. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एक संदेश दिसेल की तुमच्या विद्यार्थ्यांसोबत ईमेल आमंत्रण शेअर केले गेले आहे. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना त्यांचा ईमेल तपासण्यास सांगू शकता. आमंत्रित लिंकवर क्लिक करून विद्यार्थी तुमच्या वर्गात सामील होऊ शकतात. जर तुम्ही Google Classroom वापरत नसाल तर कृपया काळजी करू नका. पुढील विभागात आम्ही तुम्हाला तुमचे विद्यार्थी जोडण्याचे इतर मार्ग दाखवू. तुमचा वर्ग तयार झाला आहे व आपल्या विद्यार्थ्यांना या वर्गात जोडण्याची वेळ आली आहे. विद्यार्थी तीन प्रकारे जोडले जाऊ शकतात. तुमची शाळा Google Classroom वापरत असल्यास आधी सांगितल्याप्रमाणे तुमचा वर्ग तयार करताना संपूर्ण वर्ग आयात करणं चांगलं. जर तुमचे विद्यार्थी आधीपासून खान अकॅडमीचा वापर करत असतील तर तुम्ही तुमच्या वर्ग कोडची लिंक त्यांच्यासोबत शेअर करू शकता आणि ते तुम्हाला शिक्षक म्हणून जोडू शकतात. वर्ग कोडची लिंक मिळवण्यासाठी तुम्ही विद्यार्थीवर क्लिक करून वरील बाजूस उजवीकडे वर्ग कोड शेअर करा यावर क्लिक करा. स्मार्टफोन वापरकर्ते विद्यार्थी वर क्लिक केल्यानंतर तळाशी वर्ग कोड शोधू शकतात.
तुमचे विद्यार्थी प्रथमच खान अकॅडमीमध्ये लॉग इन करत असल्यास तुम्हाला त्यांची खाती स्वतः तयार करावी लागतील. हे कसं करायचं ते आता आपण पाहूया. आपल्याला आपल्या वर्गातील विद्यार्थ्याचे नाव इंग्लिशमध्ये इथे दिलेल्या बॉक्समध्ये टाईप करायचे आहे आणि प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी एक युजरनेम स्वतः तयार करेल. प्रत्येक विद्यार्थ्यासाठीचं युजरनेम युनिक असेल. हे युजरनेम संपादित केलं जाऊ शकत नाही. जर तुमच्याकडे एकाच नावाचे अनेक विद्यार्थी असतील तर आम्ही शिफारस करतो की तुम्ही विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाईप करा. युजरनेम तयार केल्यावर तुम्हाला पुढे या बटनावर क्लिक करावे लागेल. पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर प्लॅटफॉर्म प्रत्येक विद्यार्थ्यासाठी पासवर्ड स्वयंचलितपणे तयार करेल. तथापि प्लॅटफॉर्मवरील स्वयंचलित तयार झालेला पासवर्ड लक्षात ठेवणं सोपं नाही, म्हणून आम्ही शिफारस करतो की तुम्ही पासवर्ड बदलून विद्यार्थ्यांना सहज लक्षात ठेवता येईल असा पासवर्ड टाईप करा. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी समान पासवर्ड वापरू शकता की जेणेकरून पासवर्ड लक्षात ठेवणं सोपं जाईल. स्मार्टफोन वापरकर्ते समान स्टेप्स फॉलो करू शकतात. तथापि पासवर्ड पाहण्यासाठी आणि बदलण्यासाठी तुम्हाला उजवीकडे स्क्रोल करावं लागेल. लक्षात ठेवा, विद्यार्थ्याचं खातं तयार करताना तुम्ही पासवर्ड बदलणं महत्त्वाचं आहे. एकदा खाती तयार झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे पासवर्ड एकाच वेळी बदलण्याचा पर्याय सध्या उपलब्ध नाही. तथापि तुम्ही तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वैयक्तिकरित्या पासवर्ड कधीही बदलू शकता. खाती तयार करताना कृपया लक्षात ठेवा की तुम्ही नवीन अकाउंट तयार करा यावर क्लिक करेपर्यंत तुम्ही केलेले बदल जतन केले जाणार नाहीत. त्यामुळे जर तुम्ही मध्येच त्यातून बाहेर पडलात तर तुम्हाला विद्यार्थ्याचं युजरनेम पुन्हा तयार करावं लागेल. तसंच कृपया खाते निर्मिती विंडोच्या बाहेर कुठेही क्लिक करू नका. आम्ही शिफारस करतो की सर्व प्रोसेस सुरळीत पार पडण्यासाठी एकावेळी प्रत्येकी 20 विद्यार्थ्यांच्या बॅचमध्ये विद्यार्थी खाती तयार करा. तुम्ही पासवर्ड एडिट केल्यानंतर तुम्हाला नवीन अकाउंट तयार करा यावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला CSV फाईलमध्ये विद्यार्थ्यांची युजरनेम आणि पासवर्ड डाउनलोड करण्याचा पर्याय मिळेल. ही एक अतिशय महत्त्वाची पायरी आहे, कारण तुम्ही ही यादी एकदाच डाउनलोड करू शकता.
तुम्ही डाउनलोड CSV वर क्लिक केल्याची खात्री करा आणि या सूचीला काळजीपूर्वक जतन करा. तुम्ही तुमच्या वर्गात देखील याची हार्ड कॉपी ठेवू शकता. विद्यार्थी अनेकदा त्यांचं युजरनेम आणि संकेत शब्द विसरतात, त्यामुळे ही यादी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तुम्ही एका वर्गात तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा आणि वर्गात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना जोडू शकता. विद्यार्थी संख्येची कोणतीही मर्यादा नाही. बऱ्याचदा नवीन ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी वर्षाच्या मध्ये देखील वर्गात सामील होऊ शकतात. या विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी तुम्हाला ज्या वर्गात त्यांना जोडायचं आहे तो वर्ग निवडा, विद्यार्थीवर क्लिक करा आणि नवीन विद्यार्थी जोडा यावर क्लिक करा. तुम्ही त्यांच्यासाठी नवीन युजरनेम आणि पासवर्ड तयार करू शकता किंवा ते पूर्वी खान अकॅडमी वापरत असल्यास त्यांच्यासोबत वर्ग कोड शेअर करा आणि ते तुम्हाला शिक्षक म्हणून जोडू शकतात. कृपया लक्षात घ्या की खान अकॅडमी प्लॅटफॉर्मवर तुमचा वर्ग तयार करणं आणि विद्यार्थ्यांना जोडणं हे एक महत्त्वाचं काम आहे, कारण यामुळे विद्यार्थ्यांची खाती तुमच्या शिक्षक खात्याशी लिंक होतील आणि त्यामुळे तुम्हाला त्यांची प्रगती आणि गुणांचा आढावा घेता येईल. आम्ही शिफारस करतो की तुम्ही या कोर्समध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमचा वर्ग तयार करा आणि त्यात विद्यार्थ्यांना जोडा. एकदा तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना त्यांची खाती तयार करून तुमच्या वर्गात जोडल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांसोबत युजरनेम आणि पासवर्ड शेअर केल्याची खात्री करा. तुम्ही ही माहिती विद्यार्थ्यांशी व्हॉट्सॲपवर शेअर करू शकता किंवा तुम्ही ती प्रिंट करून तुमच्या वर्गात चिकटवू शकता, जेणेकरून तुमचे विद्यार्थी कधीही त्याचा वापर करू शकतील.